भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपण सर्वांसाठीच खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. शेवटी मी एवढंच म्हणेन की जन्म घेतला दीन दलितांचा उद्धार कराया, संविधान लिहिण्याचे दैदिप्यमान कार्य कराया, समाज बांधवास जगण्याचा अधिकार दाखवाया, अशा या महामानवा शतशत नमन करते मी तुझला भीमराया, शतशत नमन करते मी तुझला भीमराया. त्यानंतर या महान मानवासाठी मी एक गीत सादर करते. राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तू ही शिल्पकार, तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार, समानता का सार, समानता का सार. राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. साहेब मेरे भीमराव, साहेब मेरे भीमराव, साहेब मेरे भीमराव, साहेब मेरे भीमराव, साहेब मेरे भीमराव. संकट में आया तू बन के सहारा, बन के सहारा, बन के सहारा, तेरी मशाल ने दिखाया किनारा, दिखाया किनारा, दिखाया किनारा. संकट में आया तू बन के सहारा, तेरी मशाल ने दिखाया किनारा. तेरी व्यवस्थाओं से खिला चमन, कोटि कोटि भीमराया तुझको नमन, तुझको नमन, तुझको नमन. धन्यवाद. त्यानंतर त्यानंतर पूजा कान्हेकर, BA BCom second year आली आहे का? हो मॅम, त्यांना स्वागतसाठी सांगितलं. त्यानंतर आलेल्या मान्यवरांचा सत्कार करणे आपले कर्तव्य आहे. आपण कार्यक्रमाला आलात, करण्या मार्गदर्शन, देना नवविचार, तर आमचे कर्तव्य आहे करावा आपला सत्कार. त्यानंतर सत्कार करण्यासाठी मी पूजा कान्हेकर, सेकंड इयर BComची, हिला मी बोलवीन. आली आहे का? हो. तुझं आहे ना? संचिता, संचिता राऊत. संचिता राऊत हिला मी विनंती करेन की तिने आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष कापसे सर यांचं स्वागत करेल. त्यानंतर संचिता राऊत, हं? संचिता राऊत हिला मी विनंती करेन की तिने प्राध्यापक गायधने सर यांचं स्वागत करेल. नेक्स्ट कोण? नेक्स्ट कोण आहे? कोणाचं नाव घेऊ? सांची कांबळे. त्यानंतर सांची कांबळे हिला मी विनंती करेन की तिने प्राध्यापक मेश्राम सर यांचं स्वागत करेल. ईशांत अणकर याला मी विनंती करेन की त्यांनी प्राध्यापक बन्सवाल सर यांचे स्वागत करेल. आजचा सोहळा आहे खास, जमलो सारे पावन अशा कार्यक्रमास. बोलावते मी मिलिंद कांबळे सरांना सादर करण्या प्रास्ताविकास. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक मिलिंद कांबळे सर सादर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
प्रतिमेच्या स्वरूपात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गवासी बापूसाहेबजी लाखनीकर, संस्थापक, राष्ट्रीय शिक्षण संस्था लाखनी यांच्या स्मृतीस नमन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर कापसे, प्राचार्य, समर्थ महाविद्यालय लाखनी, प्राध्यापक लालचंद मेश्राम, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, समर्थ महाविद्यालय लाखनी, प्राध्यापक बन्सपाल सर, प्राध्यापक अशोक गायधनी, कनिष्ठ महाविद्यालय विभाग, समर्थ महाविद्यालय लाखनी, सर्व प्राध्यापक, कर्मचारी वृंद, उपस्थित सर्व विद्यार्थी. भारताच्या पवित्र भूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. त्यांच्या सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्श, मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. अशा थोर महापुरुषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सर्वात वर आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे तत्वज्ञान सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन या पावन पर्वावर आपण सर्व या महामानवास अभिवादन करूया. बाबासाहेबांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्यांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांचे आणि कामगारांच्या हक्काचे समर्थन केले. ते ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध समाज धर्माचे उद्धारक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1900, सॉरी, 1891ला महू येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव रामजी सपकाळ, आईचे नाव भीमाबाई आणि पत्नीचे नाव रमाबाई, मुलाचे नाव यशवंत. त्यांनी स्वतंत्र मजूर पक्ष, Scheduled Caste Federation, Republican Party of India, त्याच्यानंतर भारतीय बौद्ध महासभाची स्थापना केलेली आहे. बहिष्कृत हितकारिणी सभा, समता सैनिक दल, त्याच्यानंतर शैक्षणिक संस्थेमध्ये Depressed Classes Education Society, the Bombay Scheduled Caste Improvement Trust, People Education Society अशा वेगवेगळ्या संस्था त्यांनी स्थापन केलेल्या आहेत. त्यांनी वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये देखील शिक्षण घेतलेलं आहे. तर त्यांनी त्यांनी वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेतलेलं आहे. मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, London School of Economics, Gray's Inn London, Bonn Vidyapeeth Germany. त्यांनी BA, MA दोन विषयामध्ये, MSc, DSc, PhD, LLD, D.Litt आणि बार ॲट लॉ अशा एकूण 9 त्यांनी डिग्र्या मिळवलेल्या आहेत. त्यांचे औपचारिक शिक्षण हे अतुलनीय पराक्रम असले तरी बाबासाहेबांच्या शहाणपणाने आणि तपस्वीपणाने त्यांना इतिहासातील एक महान व्यक्ती बनवले. त्यांची शैक्षणिक पात्रता आजपर्यंत हजारो दलित कुटुंबाची, त्यांच्या मुलांची आकांक्षा आहे. असे हा महामानवाचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956ला झाले. त्यांच्या विषयी गीतातून काही ओळी. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा, अरे सागरा. आयोजकांनी मला बोलायची संधी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो. जय भीम.
धन्यवाद सर. बाबासाहेबांबद्दल प्रास्ताविक सांगावा तितका कमीच आहे, पण तरीही थोडक्यात सरांनी खूप छान सादर केला. त्यानंतर कोणताही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाची धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. भीममय आहेत ज्यांचे विचार, ज्यांचे भीमरावांवर प्रेम आहे अपार, असे व्यक्तिमत्व लाभले आज कार्यक्रमाला. त्यांनी मान द्यावा आमच्या विनंतीला. कार्यक्रम यशस्वीरित्या.